नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि पहलगाम येथे जो भ्याड अतिरेकी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये आपण अठ्ठावीस जणांचा जीव गमावलेला आहे. त्या सगळ्या अठ्ठावीस लोकांना मी भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अठ्ठावीस लोकांचा बळी जाऊन सुद्धा त्याच्यावरच्या चर्चा थांबत नाहीत. नेमकं याच्यामधून काही लोकांना हिंदू मुस्लिम करायचंय, काही लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने याच्यावर राजकारण करायचंय, मग ते पुरोगामी असो किंवा ते हिंदुत्ववादी असो, हे सगळे दोघंही जण डुप्लिकेट आहेत. कट्टर हिंदुत्ववादी सुद्धा तसेच आणि कट्टर पुरोगामित्ववाले सुद्धा तसेच. पुरोगाम्यांना पुरोगामित्वाचा अर्थ कळाला नाही, हिंदुत्ववाद्यांना हिंदुत्वाचा अर्थ कळाला नाही आणि मग वेगवेगळ्या पद्धतीने याच्यावर चर्चा सुरू आहेत. म्हणजे ज्या अठ्ठावीस लोकांचा बळी गेला त्यांच्या कुटुंबाची काय नुकसान झालं, कोणाचा आई म्हणजे कोणा एका आईनं आपला मुलगा गमावला आहे, एका पत्नीनं आपला पती गमावला आहे, तर कोणी आपले वडील गमावलेत. हे सगळं झालेलं असताना सुद्धा याच्यावरून वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे तर्क वितर्क आणि चर्चांना मात्र उधाण आणलेलं आहे. मधातच मोदीजी असं म्हणले की आता आपण पाकिस्तानचं पाणी बंद करून टाकू, म्हणजे पाकिस्तान जाग्यावर येईल. पण पाणी बंद करण्याची जी काही यंत्रणा आहे ती आपल्याकडे खरंच आहे का, याचा कोणीही विचार केला नाही. म्हणजे प्रत्येकजण तो राजकीय असो की अराजकीय असो, आपापल्या पद्धतीनं आपापली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न याच्यावर चालू आहे. पण एक भारत म्हणून एकजुटीनं सगळ्यांनी एकत्र येऊन अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न करणं खूप म- महत्त्वाचं आहे. आणि या घटनांमागचा उद्देश काय तो समजून घेऊन इथून पुढचं पाऊल आपण उचलणं गरजेचं आहे. नेमकं या पहलगाममध्ये ज्या अठ्ठावीस लोकांचा बळी गेला किंवा अठ्ठावीस लोकांना ज्या निर्घृण पद्धतीनं मारण्यात आलेलं आहे, याच्यामागं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कोणी कोणी असं म्हणत आहे म्हणजे या हल्ल्यानंतर की त्यांनी धर्म विचारून मारलं. निश्चितपणे त्यांनी धर्म विचारला. मृत्यूपूर्वी त्यांनी स्पष्टपणे असं विचारलं की तुम्ही कोण आहात, तुम्ही मुस्लिम आहात की हिंदू आहात, आणि हिंदू असेल तर त्यांनी शंभर टक्के मारलं. म्हणजे इथं त्यांनी हिंदूला टार्गेट केलं, हे अगदी स्पष्ट आहे. पण अतिरेकी हे हिंदूंनाच टार्गेट करतात असं काय का? असंही काही नाही. पाकिस्तानमध्ये हिंदू आहेत का नाही? पाकिस्तानमध्ये मागच्याच काही दिवसापूर्वी एका शाळेवर हल्ला केला, त्याच्यामध्ये वीस पेक्षा जास्त मुलं मारल्या गेली, ती सगळी मुलं मुस्लिम होती. तालिबानी संघटना असतील, तालिबानी सुद्धा अफगाणिस्तानमध्ये हेच केलं, मग तिथं हिंदू आहेत का? नाही. म्हणजे हिंदू आहेत म्हणून मारलं हे जरी शंभर टक्के खरं असलं तरी ते फक्त हिंदूंनाच मारतात हे मात्र खरं नाही. कारण अतिरेकी म्हणजे ही केवळ आणि केवळ ब्रेनवॉश केलेली एक अशी जात आहे, एक असा धर्म आहे ज्यांना फक्त आणि फक्त माणसांचे बळी घ्यायचे जातीपातीच्या पलीकडे जाऊन, हे शंभर टक्के सत्य आहे. पण आता नेमकं त्यांनी भारतामध्ये आतापर्यंत एवढे हल्ले झाले, सव्वीस अकराचा हल्ला झाला, या हल्ल्यानंतर म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर जे होते आपले गृहमंत्री त्यांनी राजीनामा दिला, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला. म्हणजे या सर हल्ल्याची सर्वस्वी जबाबदारी ही केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं स्वीकारली आणि आपली याच्यात चूक झालेली आहे त्यांनी कबूल केला आणि राजीनामा दिला. पण या पहलगामच्या हल्ल्यानंतर किंवा यापूर्वी प-, पुलवामा येथे हल्ला झाला होता किंवा पहलगामचा आता जो हल्ला झाला याच्यामध्ये सुद्धा सरकारने एक पाऊल चांगलं उचललं. त्यांनी स्वतः किरेन रिजिजू या मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या हल्ल्यामध्ये आमची चूक झालेली आहे. पण चूक झालेली असली तरी त्यांनी जबाबदारी मात्र स्वीकारली नाही, हे तेवढंच खरं आहे. फक्त सांगितलं की आमची चूक झाली. एवढ्या मोठ्या आणि विशेष म्हणजे भारतामध्ये अशी कंडिशन आहे की सरकारला जर एखादा प्रश्न विचारायचा झाला तर तुम्हाला ते देशद्रोही ठरवतील. म्हणजे या लोकांच्या, या देशातल्या लोकांच्या रक्षणाची जबाबदारी कोणाची आहे हे आधी अंधभक्तांनी ठरवलं पाहिजे की या देशातल्या रक्षणाची जबाबदारी कोणाची आहे, सरकारची आहे का लोकांची आहे? जर लोकांची आहे तर मग सरकार कशासाठी आहे, आणि सरकारची असेल तर मृत्यूनंतर लोकांना कसं जबाबदार धरलं जातं, है की नाही? तर हे सगळे मुद्दे आहेत. मुळात या हल्ल्यामध्ये धर्म विचारून का मारलं, महिलांना आणि स्त्रियांना का सोडलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या मागचा उद्देश काय आहे हा कळला तर आपल्याला याच्यातून काहीतरी बोध घेता येईल आणि पुढे जाता येईल. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सरकारचं याच्यामध्ये शंभर टक्के चूक आहे. तुम्ही जम्मू आणि काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या टुरिस्टनी सुद्धा सांगितलं की प्रत्येक चेकपोस्टवर आमची तपासणी होते. मग फिरायला गेलेल्या टुरिस्टची जर तपासणी होत असेल तर अतिरेक्यांची का झाली नाही? त्यांनी एवढं मोठं साहित्य तिथं कसं नेलं आणि तिथं गोळीबार झाल्यानंतर दीड तासापर्यंत का लोक पोहोचले नाही? म्हणजे दीड तास, एका महिलेने सांगितलं की तिचा पती दीड तास जिवंत होता, दीड तास तो मृत्यूशी झुंज देत होता, पण तोपर्यंत तिथं कोणीही पोहोचलं नाही. हे असं का घडलं याच्यावर सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आता मुळात मागच्या काही दिवसापासून भारताची जी प्रगती आहे, अगदी स्वातंत्र्यापासून जेव्हा भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला तेव्हापासून तर आतापर्यंत भारतानं दैदिप्यमान अशी प्रगती केलेली आहे. भारताचा विकास खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पण हे सगळं होत असताना हे कालचं चित्र जेव्हा आपण पाहिलं तर या चित्रामुळे मात्र आपल्याला भयानक वाईट वाटेल की अगदी म्हणजे लग्न होऊन पाच सहा दिवसानंतरचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे अठ्ठावीस लोक मेली, हे जर भयानक चित्र आपण पाहिलं तर या चित्राचा उद्देश, याच्या मागचं काय कारण आहे ते आपल्याला कळेल की मागच्या एकोणीसशे सत्तेचाळीस पासून या संपूर्ण कालावधीमध्ये भारतानं ज्या पद्धतीने विकास केला त्या विकासामध्ये सगळ्यात मोठा जर सहभाग किंवा वाटा कोणाचा असेल तर भारतीय लोकांच्या एकात्मतेचा आहे. भारतीय लोक ज्या पद्धतीनं एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांना समजून घेतात, इतक्या विविधता असताना सुद्धाही एकात्मतेचं दर्शन घडवतात आणि त्याच्यातून हा जो विकास आहे तो होतो आहे. मग भारताची नेमकी ताकद कशात आहे तर इथल्या एकात्मतेमध्ये आहे. जसं की मुंबईला सुनामीचा हे झाला होता, आहे की नाही, मुंबईला समुद्रातून सुनामीच्या लाटा आल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मुंबई नष्ट झालं होतं किंवा जवळपास मुंबईमध्ये खूप मोठं नुकसान झालं होतं, पण त्याच्यातून भारत सावरला. अशा कोणत्याही मोठमोठ्या घटनानंतर भारत सावरतोच आहे आणि पुन्हा एकदा नव्यानं उभं राहतो आहे. मग तो किल्लारीचा, महाराष्ट्रातला किल्लारीचा भूकंप असेल किंवा अशा कोणत्याही घटना असू द्या, कोणत्याही घटनेनंतर उत्तराखंडचं महापूर असेल, कोणत्याही घटना असो, भारत काय करतो या घटनानंतर पुन्हा ताकदीनं उभं राहतो आणि जगासमोर एक नवा आदर्श निर्माण करून देतो. मग ही ताकद नेमकी काय आहे भारताकडं की जी ताकद भारताला पुन्हा पुन्हा उभं करते, तर ती ताकद आहे एकात्मतेची. आणि मग इथल्या लोकांना मारून फायदा आहे का, हे अतिरेक्यांना कळालं की इथल्या लोकांना मारून फायदा नाही, इथल्या लोकांची जी ताकद आहे त्या ताकदीवर आपण हल्ला केला पाहिजे. आणि इथली ताकद काय, तर ही जाती आणि धर्मातली एकात्मता, भारतामध्ये विविधतेत असलेली एकात्मता आहे. आणि सध्या भारतात वातावरण काय की कट्टर हिंदुत्ववादी जे लोक आहेत ते मुस्लिम धर्माविरोधात आणि इतर बाकीच्या धर्मांविरोधात अत्यंत द्वेष पसरवत आहेत.
इथं इकडं काही कट्टर पुरोगामी लोक सुद्धा आहेत जे केवळ पुरोगामीपणाचा बुरखा स्वतःच्या चेहऱ्यावर ओढून घेतात आणि आपल्याला पाहिजे तसं पाहिजे त्या लोकांचं लांग लालन चांगुलपण करतात. आणि मग या दोन्ही गोष्टीमुळे काय होतंय की मूळ जो समाज आहे, मूळ जी एकात्मता आहे, मूळ जी अखंडता आहे तिला तडे जात आहेत हळूहळू हळूहळू आणि राजकीय लोक फायद्यासाठी या दोन्ही गोष्टींचा वापर करून घेत आहेत. मग या गोष्टींमुळे काय झालं, सध्या भारतामध्ये जाती आणि धार्मिक द्वेष वाढलेला आहे हळूहळू. आणि हा जर धार्मिक द्वेष आणि जातीय द्वेष जर वाढला आणि लोकांमधली जर एकात्मता आपण नष्ट करू शकलो तर शंभर टक्के या भारताचा आपण वाटोळं करू शकतो, असं भारताचा विरोधक असलेला पाकिस्तान आणि भारताचे विरोधक असलेल्या काही शक्तींना वाटतं. मग या शक्तींनी काय केलं, आता नवीन स्ट्रॅटेजी ठरवली, नवीन काम करण्याची पद्धत ठरवली, ती अशी की इथं जे हिंदू मुस्लिम सध्या वाद निर्माण झालेला आहे या वादामध्ये आपण तेल टाकायचं आणि तेल टाकून काय करायचं, हा वाद वाढवायचा, मोठा करायचा, जेणेकरून हिंदू मुस्लिम वाद इतका पेटला पाहिजे की त्यांना या देशात येऊन बॉम्बस्फोट करणं किंवा त्यांना या देशात येऊन लोकांना म्हणजे घाबरवणं, दहशत पसरवणं आणि इथल्या देशाचं सार्वभौमत्व किंवा अखंडत्व नष्ट करण्याची गरजच पडू नये, इथल्याच लोकांनी आपापसात भांडून या देशाचं वाटोळं करून घ्यावं, हा त्यांचा पुढचा प्लॅन आहे, इथं स्पष्ट होतं. आणि म्हणूनच त्यांनी त्या प्लॅननुसार इथं आले. आता त्यांना नेमके इथं आले कसे, बंदुका कशा आणल्या किंवा काय कसं झालं, तिथं वेळेवर मदत का पोहोचली नाही, तिथं एवढा मोठा टुरिस्ट पॉईंट असताना तिथं सुरक्षा का नव्हती, हे प्रश्न आले इथं आहेत. कारण सरकारला प्रश्न विचारायचे नाही अशी सध्या भारतातली पद्धत आहे. सरकारला प्रश्न विचारणं म्हणजे देशद्रोह असतो. समजा माझ्या घरचा जर माणूस कोणी मेला आणि मी जर विचारलं की हा कस काय मेला, याची सुरक्षेची जबाबदारी कोणाची होती, असं जर विचारलं तर मी स्वतः ज्या घरचा माणूस मेलेला आहे ते सुद्धा माणूस इथं देशद्रोह आहे. ज्या स्त्रियांनी विचारलं, ज्यांचे पती गेले, त्यांनी फक्त एवढं विचारलं की तिथं सुरक्षा का नव्हती, तर त्यांना सुद्धा लोक म्हणतात की हे असं कसं काय विचारू शकतात सरकारला, म्हणजे ही जबाबदारी सरकारची नाहीये का? इथल्या देशातल्या सुरक्षेची, इथल्या जनतेच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची आहे? हा प्रश्न साधा सिंपल आहे. हा जर विचारण्याची या देशामध्ये सोय नसेल तर हा देश कोणत्या दिशेला जातो हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. म्हणजे त्यांनी काय केलं, हल्ल्यामागचा एकमेव उद्देश असा आहे की इथल्या लोकांमधली जी एकात्मता आहे ती भंग पावली पाहिजे, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये कट्टर काहीतरी सुरू झालं पाहिजे आणि ते जर सुरू झालं तर आपल्याला तिथं जाऊन बॉम्ब फोडायची आणि स्वतःचं आत्मबलिदान देऊन ते जन्नत की हुरण फिरण ते करायची गरजच नाही, आहे की नाही? त्यांना स्वतःला म्हणजे काहीच करायची गरज नाही, आपसातले हे लोक भांडत राहतील, आपण फक्त दुरून मजा पाहायची. आणि हे षडयंत्र भारतात आल्यानंतर त्या षडयंत्राला खतपाणी देऊन त्यांचा प्लॅन सक्सेस करण्यासाठी आपले दलिंदर मीडियावाले तयार आहेत, आपले दलिंदर राजकारणी तयार आहेत, आपलेच पुरोगामी, आपलेच हिंदुत्ववादी सगळेच तयार आहेत, है की नाही? त्यांनी तिथून आले. काही जण म्हणतात मग त्यांनी महिलांना आणि मुलांना सोडलं, मग महिलांना आणि मुलांना सोडलं म्हणजे काय उपकार केले का त्यांनी? म्हणजे त्यांनी त्याच्यातला ते चांगुलपण आहे का? एखाद जिवंत माणसाला तुम्ही मारून टाकले. आपला धर्म काय सांगतो की इथल्या प्रत्येक जिवंत म्हणजे अगदी ती मुंगी असो का काही असो, प्रत्येकाच्या जीवाला सारखी किंमत आहे आणि त्या प्रत्येक जीवाचं संरक्षण करण्याचं काम सरकारचं आहे. असं असताना पुरुषांना मारलं आणि महिलांना मारलं नाही म्हणून जर कोणी त्याचं समर्थन करत असेल तर हे निश्चितपणे नीचपणाचं लक्षण आहे. म्हणजे एकंदरीत ज्या पद्धतीने त्यांनी प्लॅन केला तो प्लॅन आता भारतीय लोकच पुढे नेत आहेत. न्यूजवर तर चोवीस घंटे एकच गोष्ट चालू आहे की त्यांनी हिंदू आहे का म्हणून मारलं. अरे ते काय मूर्ख आहेत का? त्यांना मारायचंय ना तर त्यांनी मारलंच नाही. याच्या आधी सुद्धा त्यांनी सव्वीस अकराला हल्ले केले, सगळीकडे हल्ले केले, पण त्यांनी असं कधी विचारलं का नाही? पहिल्यांदाच विचारलं. काय विचारलं? कारण त्यांना माहित आहे की आपण फक्त एकदा जाऊन माणसं मारायची, एकदा जाऊन आग लावायची, नंतर या आगीमध्ये रॉकेल टाकणारे इथलेच हिंदुत्ववादी आहेत, इथलेच मीडियावाले आहेत, इथलेच पुरोगामी आहेत, इथलेच सगळे लोक आहेत ज्यांना ज्यांना राजकीय फायदा आणि स्वतःचा अजेंडा पुढे न्यायचा ते या घटनेचा आपापल्या परीनं वापर करतील आणि आपापल्या परीनं वापर करून भारताचा सत्यानाश करतील, हे त्याला माहित आहे. भारताची एवढी ताकद आहे मित्रांनो की भारतानं जर ठरवलं तर पाकिस्तानच्या एका दिवसात मुसक्या आवळल्या जातील, एका दिवसात पाकिस्तानला रस्त्यावर आणता येईल, इतकी ताकद भारताची आहे. पण आपल्याला ते करायचं नाही, आपण ते करणार नाही, आपण फक्त बोलाचा भात बोलाची कडी एवढंच करणार आहोत. आता या घटनेनंतर एवढे दिवस झाले, अजूनपर्यंत पाकिस्तानचं काय केलं आपण? आपण अजून काहीच केलं नाही. अजून पुढच्या एक महिने, दोन महिने, चार महिने थांबा तुम्ही. पुलवामा अटॅक नंतर काय झालं हो पाकिस्तानचं? आपण म्हणलं होतं ना की त्यांना आपण असं करू, याव करू, त्याव करू, काय केलंय? आठवा तुम्ही, पुलवामा अटॅकला एवढे दिवस झाले, त्याच्यानंतर आपण असं काय केलं आतंकवादी हल्ले होऊ नये म्हणून? काहीही केलं नाही, आपण काहीही करणार नाहीत. आपल्याकडं राष्ट्रभक्ती फक्त आणि फक्त आपल्या भाषणामध्ये असते. एवढा मोठा हल्ला झालेला असताना, अठ्ठावीस लोकांचा बळी गेलेला असताना तुम्ही पुढच्या काही तासामध्ये बिहारच्या निवडणुकामध्ये प्रचार रॅलींमध्ये असता. एकीकडे काँग्रेसच्या काळामध्ये सव्वीस अकराचा हल्ला झाला तर आठ दिवसामध्ये या देशाच्या गृहमंत्र्यांना राजीनामा दिला, या देशाच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा दिला, या राज्याच्या गृहमंत्र्यांना राजीनामा दिला. चूक झाली व आमच्या जण आम्ही जबाबदारी स्वीकारतो म्हणून. तुम्ही जबाबदारी स्वीकारून काय अशी चुकीचं काय प्रायश्चित्त केलं? काहीच नाही. आणि तुम्ही करणार आहात का? काहीच नाही. तुम्ही फक्त लोकांच्या माथी हे लावणार आहात की हे फक्त झालं ते एका धर्मामुळे झालं. याच्यापूर्वी हल्ले झाले, आतंकवादी हल्ले, त्याला जबाबदार कोण राहायचं? काँग्रेस राहायचं. कारण मोदी साहेब स्वतः म्हणायचे की जेव्हा या देशामध्ये असं काही घडतं तेव्हा इथले सुरक्षा दल कोणाच्या हातात आहे, इथले गुप्तहेर संघटना कोणाच्या हातात आहे, हे कोणाच्या हातात आहे, ते कोणाच्या हातात आहे, याला जबाबदार कोण आहे, इथलं सरकार. म्हणजे त्या कालावधीमध्ये आतंकवादी हल्ल्यांना जबाबदार काँग्रेस सरकार असायचं. पण आजच्या काळामध्ये जर हल्ला झाला तर याला मात्र सरकार जबाबदार नाही, याला मात्र इथले जाती आणि धर्म जबाबदार आहेत, हिंदू आणि मुस्लिम जबाबदार आहेत. म्हणजे हे नवीन लॉजिक आता सुरू झालं आणि हे लॉजिक भारताची माती केल्याशिवाय राहणार नाही. माझी मोदीजींना कळकळीची विनंती आहे, मोदी साहेब हे असं पाणी बंद करतो म्हणणं किंवा हे सगळं असं फेकाफेकी करण्यापेक्षा आहे ना प्रॉपर काहीतरी काम करा, प्रॉपर काम करा आणि या गोष्टीचा बंदोबस्त करा आणि तुम्ही स्वीकारा की आपली चूक झाली, आपण या देशाच्या नागरिकांच्या संरक्षण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडत आहोत आणि कमी पडले याची कबुली द्या आणि कबुली देऊन त्याच्यावर तुम्ही काम करा. जर तुम्ही चूक केलेलं कबूल करत नसाल तर तुम्ही चूक सुधारू शकत नाहीत, कारण जोपर्यंत माणसाला चूक कळत नाही तोपर्यंत ते सुधारण्याचा प्रश्नच येत नाही. जर अजूनही मोदी साहेबांना असं वाटत असेल की हे सरकारची जबाबदारी नाही आहे तर याच्यापेक्षा मोठं फेल्युअर काय? हे एक प्रकारे त्यांना हातभार लावणं, त्यांना मदत केल्यासारखं आहे. म्हणून जाती पाती धर्म याचा द्वेष पाळण्यापेक्षा, याचा द्वेष पसरवण्यापेक्षा इथल्या लोकांनी एकजुटीनं उभं राहून या सगळ्या घटनेला केवळ मानवतेच्या विरोधातला हल्ला म्हणून पाहिलं पाहिजे आणि मानवतेच्या विरोधातला हल्ला आहे म्हणून त्या पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यात याचा विरोध केला पाहिजे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी सरकारनं ताकद लावली पाहिजे.
बरोबर आहे. हे सगळं झालं तरच या सार या देशाचं सार्वभौमत्व आणि या देशाचं स्वातंत्र्य आणि या देशाची लोकशाही टिकून राहील. नाही तर अतिरेक्यांचं जे काही मनसुबे आहेत किंवा आपल्या विरोधी राष्ट्रांचे जे काही मनसुबे आहेत ते इथले राजकारणी डुप्लिकेट हिंदुत्व आणि डुप्लिकेट पुरोगामित्व हे सगळे पूर्ण करून नेतील. त्याच्यामुळे पुरोगामित्व डुप्लिकेट, हिंदुत्व डुप्लिकेट या अशा डुप्लिकेट गोष्टींच्या नादी लागण्यापेक्षा माणूस म्हणून या घटनेकडे पहा आणि या घटनेमध्ये जे काही कृत्य केलेलं आहे, अत्यंत वाईट आणि नीच प्रवृत्तीचं जे कृत्य केलेलं आहे, या घटनेमध्ये जे काही म्हणजे भ्याड हल्ला केलेला आहे इथल्या सार्वभौमत्वावर, त्या सार्वभौमत्वावरील हल्ल्याचा विरोध केला पाहिजे आणि करणाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा केली पाहिजे. ते येतात, मारतात, निघून जातात. म्हणजे भारताची सुरक्षा नेमकी कशी आहे की सर्वसामान्यपणे एका दोन हजार टुरिस्ट पॉईंट असलेल्या लोकांच्या ठिकाणी बंदूक घेऊन येणं, त्यांना मारणं आणि निघून जाणं सहज शक्य आहे. अतिरेकी सापडत सुद्धा नाहीत. म्हणजे ही सुरक्षा यंत्रणेतली एवढी मोठी चूक आहे आणि त्या चुकीला जर तुम्हाला कोणाला जबाबदार धरायचं नसेल तर या भारताचं काय होईल ते फक्त देव जाणो. महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञानानं कळतात, अभ्यासानं कळतात. बरेच लोक आता भक्त झालेले आहेत. कोणाचा तरी मेसेज येतो, काहीतरी वाचायचं आणि त्याच्यावरून आपलं मत बनवायचं आणि त्याच्यावरून मत ठरवायचं. ते जलकराराचा एक मेसेज आला की आता पाकिस्तानचं पाणीच बंद. विचार केला नाही लोकांनी की खरंच पाणी बंद होऊ शकते का, होऊ शकते तर आपण किती पाणी अडवू शकतो, काय काय नाही. मी पण त्याच्यावर व्हिडिओ केला होता, पण लोक इतके झाले आणि भक्त इतके झाले की आबा बाबा बाबा काम करायचं कामच राहिलं नाही, नुसते फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन. त्याला एक कळत नाही गोष्ट की बाबा रे या महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यामध्ये एक जर तुम्हाला जलसाठा एक काही काही टी एम सी वाढवायचा असेल तर वर्षानुवर्ष जातात. त्या नद्या किती मोठ्या आहेत, त्यांना उन्हाळ्यात सुद्धा काही काही लोक म्हणले आता उन्हाळ्यात पाणी बंद करून टाकायचं म्हणजे पाकिस्तानला पाणीच भेटत नाही प्यायला. अरे उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळतो बाळांनो, उन्हाळ्यामध्ये आणखी जास्त पाणी असतं त्या नद्यांना. शक्य म्हणजे तांत्रिकल टेक्निकल कोणत्याही गोष्टीला काहीही त्याच्यावर विचार करायचा नाही. कोणीतरी मेसेज पाठवायचा, लगेच व्हिडिओ यायला लागले की पाणी बंद ना हा आकार माजला. अरे तिथपर्यंत पाणी पोचायला किती वेळ लागतो, पाण्याची स्पीड काय, याचा तरी विचार केलाय का कधी? म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्टीचा विचार न करता जर एखाद्या देशाचा पंतप्रधानही अशा पद्धतीनं बोलत असेल आणि जनताही त्या पद्धतीनं रिॲक्ट होत असेल ते अत्यंत अवघड आहे. मोदी साहेबांनी सुद्धा बोलताना जनतेला विश्वासात घेऊन बोलावं, जे खरं आहे ते बोलावं आणि योग्य ती कारवाई करावी. सगळा देश तुमच्या पाठीशी आहे, पण सगळा देश तुमच्या पाठीशी आहे म्हणून तुमच्याच मनानं काहीतरी बोलायचं आणि लोकांना येड्यात काढायचं असं तुम्ही करू नये, अशी तुम्हाला विनंती आहे. करायचं तर तुम्ही दोन मिनिटांमध्ये पाकिस्तानचा बंदोबस्त करू शकता, पण हे शक्य आहे की नाही हे तुम्ही तपासून पहा आणि त्या पद्धतीनं कारवाई करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलांना अशा पद्धतीनं जर हे होऊ द्यायचं नसेल, काय म्हणू आपण, <clears throat> जर समजा अशा पद्धतीनं केवळ व्हॉट्सअप आणि फेसबुक युनिव्हर्सिटीमधून शिक्षण द्यायचं नसेल तर आपल्याकडे तुमच्या मुलांसाठी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्या मुलांचा तुम्ही आत्तापासून शिक्षणाचा पाया अगदी मजबूत करू शकता, चांगल्या पद्धतीने त्यांना शिकवू शकता, चांगल्या पद्धतीने घडवू शकता आणि तेही त्यांच्या मातृभाषेतून, कारण मातृभाषा हे शिक्षणाचं माध्यम असलं पाहिजे असं सगळे शिक्षण तज्ज्ञ सांगतात. आणि काही भिकारचोट लोक असं म्हणतात की सर तुम्हाला ॲडव्हर्टाईजच करायची होती तर मग एवढा व्हिडिओ, तर ॲड नाही आहे बाळांनो. आपल्याकडे दहा हजार मुलं फ्री शिकतात आजही. ज्यांच्या घरामध्ये आई नाही किंवा वडील नाही किंवा जे गरीब आहेत, जे फीस भरू शकत नाही, अशा सगळ्या मुलांसाठी आपण फुकट शिकवतो, फुकट. त्याच्यामुळं दहा हजार मुलांना फुकट शिकवणं हे जोक नाही. त्याच्यामुळे जे काही म्हणजे बोंबलतात तर ते कुत्र्यांना मी भुकू देत असतो. त्यांच्यात दम असेल तर त्यांनी आपलं A T M Guru education app download करायचं आणि त्याच्यामध्ये पाहायचं की नवोदय स्कॉलरशिपची बॅच आपण केवढ्याला विकतो, विकतो का किंवा पैसे घेतो का. तर बोंबलणारे बोंबलत राहतात, त्याच्याबद्दल आपल्याला काय घेणं देणं नाही. पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत, शिक्षणामध्ये पैसा हा अडथळा ठरू शकतो किंवा शिक्षणामध्ये पैसा अडथळा ठरला म्हणून त्यांचं शिक्षण पूर्ण होऊ शकत नाही, अशा सगळ्या गोरगरिबांसाठी आपल्याकडे दोन हजार सव्वीसची ऑनलाईन बॅच सुरू झाली आहे. क्लासचं वैशिष्ट्य काय आहे तर एकदम सोपं आहे. दोन हजार सव्वीसचे जे नवोदय आणि स्कॉलरशिपची परीक्षा आहे याच्यामध्ये सगळा सिलेबस आपण शिकवतो. A T M Guru education नावाचा ॲप ॲप आहे, याच्यामध्ये दोन बॅचेस आहे. एक ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्यासाठीची अगदी फ्री बॅच आहे आणि ज्यांच्याकडे पैसे आहेत थोडंफार देऊ शकतात, जेणेकरून माझं लाईट बिलाचा खर्च असेल किंवा इंटरनेटचा खर्च असेल हा निघेल, तर त्याचीसुद्धा एक माफक फीस आहे. दोन्हीपैकी जी बॅच तुम्हाला असं वाटत असेल की सर एकदम चांगलं शिकवतात आणि आपल्या लेकराचं भविष्य घडू शकतं, तर तुम्ही दोन पाच पैसे भरू शकता. नाही भरायचं असलं तर तुम्ही फुकटसुद्धा क्लास करू शकता, कोणावर जबरदस्ती नाही. क्लासचं वैशिष्ट्य काय तर कालावधी एक वर्षाचा आहे. दररोज दोन तास लाईव्ह लेक्चर होते, सकाळी सहा ते सात व संध्याकाळी सात ते आठ असं होते. शनिवारी टेस्ट असतात, वर्षभरात दोनशे पेपर होतात, दररोज स्वाध्याय पाठवला जातो. A T M Guru एज्युकेशनवरून हे तुम्ही सगळं करू शकता. प्ले स्टोअरला जा, ॲप डाउनलोड करा. जर काही अडचण आली असेल तर अठ्ठ्याऐंशी तीस सदतीस डबल झिरो अडुसष्ट या नंबरला कॉल करा. ठीक आहे, ओके, धन्यवाद. थांबूया इथं. जय जिजाऊ, जय शिवराय.